लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
आज या ठिकाणी आपण सर्वांना आमंत्रित केलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे वाढत चाललेली बेरोजगारी या अनुषंगाने संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून युवा सशक्तीकरण हे आपलं पाच उद्दिष्टांपैकी एक उद्दिष्ट राहिलेलं आहे आणि त्याच माध्यमातून संजीवनीचा नोकरी महोत्सव दोन हजार चोवीस आपण या ठिकाणी ऑक्टोबर पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस शनिवारी संत जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज भक्तनिवास एक व दोन या ठिकाणी घेणार आहोत. त्याकरता खरं तर आपण जर याची पार्श्वभूमी बघितली तर भारतातील बेरोजगारीचे सुमारे त्र्याऐंशी टक्के हे तरुण बेरोजगार आहेत असा अहवाल सांगण्यात येतो. इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून जो अहवाल प्रसिद्ध झाला त्याच्यातही अशाच पद्धतीची आकडेवारी सांगण्यात आलेली आहे आणि त्यातही साधारणपणे पासष्ट टक्क्यापर्यंत माध्यमिक किंवा उच्च शिक्षण घेतलेले बेरोजगारांचं प्रमाण हे दोन हजार साली होतं. त्याचप्रमाणे गेल्या काही वर्षांमध्ये साधारणपणे दीड कोटी वर्षाला रोजगार मिळालेले असले म्हणजे महिन्याला बारा लाख पी एफ अकाउंट्स उघडले गेलेले आहे. परंतु दुर्दैवाने आपल्या या जिल्ह्यामध्ये फक्त सोळाशे ब्याऐंशी कंपन्यांनीच नव्याने पी एफ अकाउंट घेतले आणि त्यामध्ये देखील कोपरगावमध्ये गेल्या पाच वर्षामध्ये दहाच कंपन्यांचे नव्याने पी एफ अकाउंट उघडले. साधारणपणे वीसच्या वर कर्मचारी असतील तर पी एफ अकाउंट त्या कंपनीला घ्यावं लागतं. अंदाजे दहा कंपन्यांचं प्रत्येकी दहा वी वीस जरी कर्मचारी पकडले तरी दोनशेच्या वर त्या ठिकाणी रोजगार गेल्या पाच वर्षामध्ये उपलब्ध झालेला नाही. अर्थात त्याच्यामधून संजीवनी कॉलेजमधून पासआउट होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या घेतलेली नाही. ती गेल्या पाच वर्षामध्ये जवळपास साडेसहा हजार लोकांना रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. किंबहुना कॉल सेंटरच्या माध्यमातून झालेला रोजगार त्याच्यात घेतलेला नाही. परंतु हे सगळं होत असताना गेल्या वर्षभरामध्ये बावीस तेवीसचा आकडा जर बघितला तर भारतामध्ये एक लाख एकाहत्तर हजार लोकांनी आत्महत्या केलेली युवकांनी, आणि त्याच्यात प्रामुख्याने कारण हे बेरोजगारी किंवा आर्थिक अस्थिरता असल्या कारणास्तव हे मोठं कारण त्याचं ठरलेलं आहे. आणि याचाच भाग म्हणून अनेक युवक कुठल्या तरी चुकीच्या मार्गाला लागत आहे, दोन नंबरचे धंदे करत आहेत आणि त्याच्यातून होणारी गुन्हेगारी ती मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. हा रोजगार किंवा नोकरी महोत्सव कोपरगाव आणि परिसरातील लोकांकरता असल्या कारणास्तव मी इतर आकडे सांगणार नाही, परंतु एकट्या कोपरगावमध्ये जवळपास गेल्या पाच वर्षामध्ये एकवीसशे बावीसशेहून अधिकचे गुन्हे त्या ठिकाणी झाले. त्यामध्ये शहरामध्ये पंधराशे आणि ग्रामीणमध्ये दोन हजारहून अधिक गुन्हे त्या ठिकाणी नोंदवले गेले. आणि धक्कादायक बाब म्हणजे त्याच्यामध्ये पंचावन्न इतके मर्डरचे गुन्हे आहे, त्यामध्ये इतर खुनाचे प्रयत्न झालेले इतर वेगळे तीस चाळीस गुन्हे आहे. असे वेगवेगळे बलात्कार, विनयभंग, दरोडा, चोरी, वाळू चोरी, घरफोडी, मारामारी असे सगळेच गुन्ह्यांचा समाविष्ट आहे या सर्व साडेतीन चार हजार गुन्ह्यांमध्ये. आणि म्हणून कुठंतरी आपण एक जबाबदार नागरिक म्हणून एक प्रतिष्ठानच्या माध्यमातून सातत्याने युवा सशक्तीकरणाचा कार्यक्रम आपण घेत असतो आणि त्याचाच भाग म्हणून आम्ही ही संजीवनी नोकरी महोत्सव दोन हजार चोवीस आयोजन केलेलं आहे. पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत याचं आयोजन आहे. यामध्ये आम्ही महाराष्ट्रातील नामांकित कंपन्यांकडं संजीवनी उद्योग समूहाच्या माध्यमातून असेल, संजीवनी कॉलेजच्या माध्यमातून असेल किंवा आमच्या इथं बसलेल्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यापर्यंत एच आरपर्यंत आमचं मागणं मांडणी माग मागणी केली आहे. त्याच्यामध्ये शंभरहून अधिक कंपन्यांनी या ठिकाणी येण्यास द सहमती दर्शवलेली आहे आणि जवळपास दहा हजारपर्यंत वेकन्सीज या ठिकाणी त्या कंपन्या आपल्याकडे घेऊन येणार आहे. म्हणून अशी मोठी संधी, सुवर्ण संधी मी तर खऱ्या अर्थाने म्हणाल की पहिली या जिल्ह्यामध्ये अशा मोठ्या प्रमाणात रोजगार मेळावा कुठंच झाला नसेल, किंबहुना या दहा पंधरा तालुक्यांमध्ये अशा पद्धतीचा मेळावा कधी झाला नसेल, असा मेळावा आपण घेऊ पाहू इच्छित आहेत. त्यामध्ये I T sector असेल, नॉन I T sector असेल, बँकिंग सेक्टर असेल, मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर असेल, I T sector असेल, diploma, I T I, pharma किंवा इतर डिप्लोमाचे फील्ड्स, या सगळ्यांना हे सगळे सेक्टर्स त्या ठिकाणी येणार आहे. या विरहित नामांकित कंपन्या सांगायचं झालं तर I C I C I सारखी नामांकित कंपनी येणार आहे, वेलनेस आहे, एक्साइड आहे, पेटीएम आहे, सन फार्मा आहे, डॉक्टर रेड्डीज आहे, टाटा मोटर्स आहे, ॲक्सिस बँक आहे, महिंद्रा सारखी कंपनी आहे, बजाज आहे, पिरामल आहे, सी I आहे, ग्रीन I T आहे, अलाइड सॉफ्टेक आहे, झोमॅटो आहे. या सर्व कंपन्या अगदी आपल्याला कुठं न जाता ह्या आपल्या कोपरगाव नगरीमध्ये जनार्दन स्वामी आश्रमाच्या ठिकाणी येणार आहे. म्हणून मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून आमच्या सर्व बेरोजगार युवांना आवाहन करू इच्छितो की आपल्याला ही सुवर्ण संधी संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून येत्या पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसला सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत शंभरहून अधिक कंपन्या येणार आहे. दहा हजार पर्यंत रोजगार या ठिकाणी उपलब्ध आहे आणि सर्वच फॅकल्टी जवळपास याच्यामध्ये कव्हर झालेले आहे. सगळ्यांनी आपण लाभ घ्यावं आणि त्याच दिवशी आपण दोन गोष्टी, आलेला माणूस कुठलाही रिकाम्या हाती जाणार नाहीये. एक तर तो नोकरी घेऊन जाईल किंवा जॉब कार्ड घेऊन जाईल. नोकरी म्हणजे त्याच दिवशी इंटरव्ह्यू मध्ये आपण त्यांना संध्याकाळच्या आत जेवढे लोक शॉर्टलिस्ट होतील, जेवढे लोक पात्र होतील, मग ते हजार असतील, दोन हजार असतील, तीन हजार असतील, त्या सगळ्यांना त्याच दिवशी रोजगार आपण उपलब्ध करणार आहोत. त्याचप्रमाणे ज्यांना त्या दिवशी नोकरी मिळणार नाही ते त्या ठिकाणी जॉब कार्ड संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. ते जॉब कार्डच्या माध्यमातून पुढील सहा महिने दर महिन्याला त्यांना मेसेजद्वारे कंपनीची वेकन्सीज आणि एच आर या दोन्हींचे कॉन्टॅक्ट नंबर आणि त्या ठिकाणी थेट कनेक्शन करून देण्याचं काम त्या जॉब कार्डच्या माध्यमातून करणार आहोत. त्याच्यामुळं पुन्हा एकदा मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की दिलेली लिंक आम्ही त्या ठिकाणी आपल्याला व्हॉट्सॲपवर देणार आहोत. संकेतस्थळ त्या ठिकाणी W W dot Sanjeevani job fair dot com याच्यावर देखील आपण रजिस्टर करू शकतो, ऑनलाईन फॉर्म भरू शकता. क्यू आर कोड सोशल मीडियाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही ती लिंक आपल्यापर्यंत पोहोचू. जेवढे बेरोजगार युवक आहेत त्यांनी त्याच्यामध्ये सहभाग नोंदवावं हीच या निमित्ताने पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आपल्याला आवाहन करतो. आणि विशेषतः या मेळाव्यामध्ये दिव्यांग उमेदवारांसाठी प्राधान्य आम्ही सर्वच कंपन्यांशी बोलून आग्रह धरून तो दिलेला आहे. म्हणून आमच्या दिव्यांग बांधवांना देखील मी विनंती करेल की आपण देखील आपल्यासाठी सुद्धा तिथं अनेक संधी उपलब्ध आहे, प्राधान्य आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याच्यामुळे आपण निश्चितपणाने येऊन त्याचा लाभ घ्यावा. आमच्या महिला असतील, युवती असतील, युवक असतील, सगळ्यांनाच मी या निमित्ताने पुन्हा एकदा आवाहन करतो की संजीवनी नोकरी महोत्सव दोन हजार चोवीस मध्ये आपण भाग घ्या आणि आपलं उज्ज्वल भविष्यासाठी त्या ठिकाणी ऑनलाईन लिंकवर नाव नोंदणी करा आणि नामांकित कंपन्यांमध्ये नोकरी मिळवा, हीच या निमित्ताने विनंती.
आम्ही विचार केलेला आहे. त्यांच्यासाठी एक स्वतंत्रपणाने त्या ठिकाणी हाऊसकीपिंगचे असतील किंवा इतर कंपन्यांशी आम्ही बोललेलो आहोत. सध्या प्राधान्य सुशिक्षित बेरोजगारांना आम्ही दिलेलं आहे, परंतु काही युवकांच्या मागणीस तो आम्ही त्या ठिकाणी सिक्युरिटी असतील किंवा इतर हॉस्पिटॅलिटी असतील किंवा हाऊसकीपिंग असेल याच्या देखील संधी त्या ठिकाणी उपलब्ध राहणार आहे. विनंती एवढीच की आपल्या या ठिकाणी सगळ्या नोकरी मिळणार असं होणार नाही. आपल्याला देखील ती तयारी ठेवली पाहिजे की ज्या ठिकाणी संधी मिळेल त्या ठिकाणी आपण गेलं पाहिजे. डबक्यातलं बेडूक होण्यापेक्षा समुद्रातलं मासा झाला पाहिजे अशा मताचा मी आहे. म्हणून सगळ्या युवकांना आव्हान आहे की आपण येऊन या ठिकाणी आपली नाव नोंदणी निश्चितपणाने करा आणि त्या दिवशी येऊन या संधीचा लाभ घ्यावा.
नाव नोंदणीला फक्त नुसतं डायरेक्ट माणसाने यायचे कागदपत्र घेऊन यायचे. कसं आता इंटरव्ह्यू होतं, डायरेक्ट इंटरव्ह्यू.
नाही, त्या ठिकाणी संजीवनी जॉब फेअर डॉट कॉम वर नाव नोंदणी करायची आहे, परंतु येत असताना आपण आपले सगळे, समजा आपण बी सिव्हिल असाल किंवा बी कॉम्प्युटर असाल किंवा डिप्लोमा असाल, I T I असाल, शैक्षणिक पात्रता जी काय डॉक्युमेंटेशन आहे कास्ट सर्टिफिकेट पासून सगळी ते आपण तिथं घेऊन आलेले व्यवस्थितपणाने योग्य राहील. ज्या पद्धतीने कंपनीजला आपण इंटरव्ह्यू देतो त्याच पद्धतीने आपल्याला तिथं इंटरव्ह्यू द्यायचा आहे. सगळ्यांना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी मोठ्या कंपन्यांना बोलवलेलं आहे, आपली मांडणी झाली पाहिजे. ह्या हेतूने देखील जर लवकरात लवकर आपण नाव नोंदणी केली तीस तारखेपर्यंत, नाव नोंदणी तशी चार तारखेपर्यंत किंवा अगदी ऑन the spot आला तरी चालू आहे, परंतु जे लोक आधी नाव नोंदणी करतील ऑनलाईन पद्धतीने त्यांना आम्ही संजीवनी युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून स्किलिंग देखील करणार आहे. इंटरव्ह्यूला सामोरे कसं जायचं, कशा पद्धतीने त्या ठिकाणी इंटरव्ह्यू फेस करायचा, त्याची देखील सॉफ्ट स्किल किंवा स्किलिंगचे आम्ही ट्रेनिंग घेणार आहोत.
तर मतदारसंघापुरतं एक पूर्ण ऑल ओव्हर आहे. आता
मतदारसंघाने आता युवकांसाठी काम करतोय, संधी मोठी आहे, सगळ्यांसाठीच आहे, परंतु आपल्याच मतदारसंघामध्ये अठरा ते चाळीस किंवा अठरा ते पस्तीस वयोगटात जर आपण बघितलं तर सरासरी नाही अठरा ते तीस मध्ये सरासरी साठ हजार युवक युवती आहे. मग एवढ्या मोठ्या प्रमाणात आणि जर पाच वर्षाचे आकडे घेतले तर दहाच्या वर पी एफ अकाउंट आपल्या तालुक्यात उघडले गेलेले नाही. म्हणजे मोठ्या प्रमाणात या साठ सत्तर हजार युवका युवतींमध्ये बेरोजगारी आहे. म्हणून प्राधान्याने शक्यतो त्यांनाच आहे, पण इतरही लोक जर लाभ घेऊ इच्छित असाल तर आम्ही काय त्यांना थांबवणार नाही, त्यांचं स्वागतच आहे. शेवटी युवा सशक्त व्हावं हाच आमचा त्याच्या मागचा उद्दिष्ट आणि ध्येय आहे.
युवकांसाठी करिअर गायडन्स किंवा मार्गदर्शक शिबिरे झाली पाहिजे अशी मागणी जे आहे तर युवकांमधून समोर येते आहे, त्यासाठी संजीवनी युवा प्रतिष्ठान पुढाकार घेणार आहे.
निश्चितपणाने आम्ही घेऊ. हा त्याच पुढाकाराचा एक भाग आहे. अनेकदा बेरोजगारांसाठी मार्गदर्शन शिबिर आम्ही घेतलेले आहे आणि हे त्याचा पुढचा पाऊल आहे की अशा पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी रोजगार मिळावा. सर्व नामांकित कंपन्यांशी बोलून, विशेषतः नाशिक, संभाजीनगर, पुणा किंवा अहमदनगर या ठिकाणच्या कंपन्यांना आम्ही प्राधान्याने याच्यात सहभाग करून घेतलेला आहे.
तर हे जे तुम्ही म्हटले की बाबा आता कमीत कमी तुम्हाला अपेक्षित दहा हजार करून तिथे येणार.
दहा हजार वेकन्सीज आहे, दहा हजार वेकन्सीज आहे.
नाही, आपल्याकडे वॅकन्सी आहे.
बरं, पण इंटरव्ह्यू एवढे होणार
ते आपण किती त्यातला फायदा घेतो आमचे युवक, दहा हजार ओपनिंग्स घेऊन आम्ही त्या रोजगार मेळाव्यात येतो आहे. आता आपल्या इथं सगळ्याच युवकांनी त्याचा फायदा घ्यावा ही माझी कळकळीची पुन्हा एकदा विनंती आहे. मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आयोजन करण्यासाठी आम्हाला आपली सहकार्य लागणार आहे. मी मीडियालाही देखील विनंती करेल की आपण हे जास्तीत जास्त आमच्या युवकांपर्यंत पोहोच करावे.
नाही, इंटरव्ह्यू तुम्ही घेणार शंभर कंपन्या आणि एका दिवसात हा महोत्सव आणि मग तिथंच लगेच जॉब इंटरव्ह्यू
फॉर्म दाखवायचा का?
नाही,
तसं नाही, नियोजन तसं केलेलं आहे.
सामूहिक घेणार का?
हे आपले फॉर्म आहे, अशा पद्धतीचा फॉर्म आपण भरून घेणार आहोत सगळ्या ला युवकांचा, बेरोजगारांचा. त्यानंतर त्या कंपनीजमध्ये आधी प्रायमरी वेटिंग होईल. सर्वप्रथम आल्यावर सर्वांचं हॉलमध्ये ब्रीफिंग केला जाईल. त्याच्यानंतर सगळ्या कंपन्यांचं त्या ठिकाणी स्टॉल लागतील. त्याच्यामध्ये आपल्या शैक्षणिक पात्रतेनुसार शॉर्टलिस्टिंग आम्ही करणार आहोत. त्या शॉर्टलिस्टिंग झाल्याप्रमाणे कोणत्या कंपनीची ती रिक्वायरमेंट आहे आणि शंभर शंभरच्या स्लॉटमध्ये आम्ही ते आत पाठवणार.
शंभर शंभर
ॲट अ टाइम एका एका कंपनीचे एक एक दोन दोन तीन तीन एच आर तिथं असणार आहे. ते प्रत्येकाचा वन ऑन वन इंटरव्ह्यू त्या ठिकाणी घेऊन शॉर्टलिस्ट करणार आहे आणि त्याच ठिकाणी संध्याकाळच्या आत जेवढे पात्र कॅन्डिडेट्स आहे त्यांना आपण हातातच जॉब लेटर किंवा नियुक्तीपत्र आपण त्याच दिवशी देणार आहोत. आम्हाला अपेक्षा आहे की आपल्या युवकांनी जास्तीत जास्त दहा हजार ओपनिंग आहे त्यापैकी जास्तीत जास्त युवकांनी त्याची संधी घेऊन नोकरी मिळवावी हीच आमची या निमित्ताने अपेक्षा.
महोत्सव भरलेला होता आणि आता तुम्ही हा महोत्सव भरवण्याचं काय कारण?
मला माहीत असल्याप्रमाणे नाही, आत्ताच भरवण्याचं कारण असं काही नाही, आपल्याला ज्ञात आहे एम I D सीचा प्रश्न त्या ठिकाणून आला. गेल्या अनेक वर्षांपासून कोपरगावमध्ये संजीवनी उद्योग समूहाच्या माध्यमातून रोजगार निर्मितीवर भर दिला जातोय.
स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब असतील त्यांच्या माध्यमातून संजीवनी कारखाना असेल, कोपरगाव औद्योगिक वसाहत असेल, संजीवनी इंजिनिअरिंग कॉलेज असेल, किंबहुना संजीवनी पतसंस्था असेल, गोदावरी दूध संघ असेल, शिर्डी संस्थान असेल, रयत शिक्षण संस्था असेल, एस टी महामंडळ असेल, पुणे येथील एन एच ई सी संस्था असेल, त्यामध्ये संजीवनी कॉलनी तिथं आहे, व्ही एस आय सारखी संस्था असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून किंवा संजीवनी कारखान्यातील नवन प्रकल्पाच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून दिला जात होता. परंतु दुर्दैवाने गेल्या वीस वर्षामध्ये पंधरा वर्ष ज्यांच्या हातात ही सत्ता आहे त्यांच्या कारकिर्दीमध्ये एक नवीन उद्योग या तालुक्यामध्ये आला नाही. त्या उलट बिपिनदादा कोल्हे असतील किंवा मी स्वतः त्या ठिकाणी लक्ष घालून कॉल सेंटर आपण या ठिकाणी आणलं, त्या ठिकाणी हजार लोकांना रोजगार उपलब्ध झालेला आहे. वॉटरलेस इंडस्ट्री आणावं लागते, कारण की पाणी समन्याय वाटपामध्ये जे आपलं गेलेलं आहे त्यामुळे इंडस्ट्री येऊ शकत नाही. ऐंशी टक्क्यापर्यंत आरक्षण गेलेलं आहे, वीस टक्के सिंचनासाठी शिल्लक आहे, त्याच्यामुळं या ठिकाणी कुठलीही इंडस्ट्री येऊ शकत नाही. आम्ही औद्योगिक वसाहतीच्या माध्यमातून जवळपास तीस पस्तीस एकर नव्याने जागा देखील मिळवलेली आहे. राजकीय कारणास्तव ती प्रलंबित राहिली पाच वर्षामध्ये, परंतु एम I D C साठी देखील आम्ही पाठपुरावा केला आणि सोनेवाडी असेल या ठिकाणी एम I D C मंजूर झालेली आहे. तिचाही श्रेयवाद अनेक लोक घेत आहे, परंतु त्यासाठी आम्ही युवकांचे दहा हजार सह्या असतील, वेगवेगळ्या मागच्याही मंत्रिमंडळातले मंत्री असतील किंवा ह्याही मंत्रिमंडळातले मंत्री असतील यांचा पाठपुरावा करून आम्ही ती एम I D C देखील मंजूर केलेली आहे. परंतु तिथं इंडस्ट्री येऊन त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध व्हायला वेळ आहे, त्यामुळं आम्ही या संजीवनी नोकरी महोत्सवाचं आयोजन करून वाढती गुन्हेगारी आणि बेरोजगारी आणि व्यसनाधीन होणारे युवकांना कुठंतरी चांगल्या मार्गावर आणणं पाहिजे या हेतूने आम्ही हा नोकरी महोत्सव भरवतो आहे.
आपण निःशुल्क प्रवेश देणार आहे का?
प्रवेश निशुल्कच राहणार आहे. त्या उलट आलेल्या जे काय ज्यांनी रजिस्टर केलेलं आहे त्यांच्यासाठी त्या ठिकाणी अल्प उपहार असेल, चहा नाश्ता वगैरे सगळी सोय आम्ही केलेली आहे. सर्व पद्धतीचं नियोजन चोखपणाने त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत, त्याबद्दल आपण निश्चिंत राहा. फक्त आव्हान आमचं परत तेच राहील की जास्तीत जास्त युवक युवतींनी याच्यामध्ये सहभाग नोंदवावा.
कॅन्डिडेट सिंगल कंपनीला अप्लाय करू शकतो की अजून दुसऱ्या कंपनीला पण अप्लाय करू शकतो?
नाही, साधारण आम्ही दोन ते तीन कंपनी ठेवलं होतं, परंतु कंपन्यांचा प्रतिसाद चांगला आल्यामुळं आम्ही तो तीन ते पाच देखील करू शकतो, त्याची शैक्षणिक पात्रता बघता, कारण की सगळ्यात सगळ्या शंभर कंपनीला गरज नाही. सेक्टर वाईज आपण म्हटल्याप्रमाणे आय टीचं सेक्टरला ज्याची रिक्वायरमेंट आहे ते आय टीला जातील, फार्मा ज्यांचं बी फार्मा डी फार्मा किंवा झालेलं असेल ते फार्मामध्ये जातील, I T sector manufacturing आहे, ऑटोमोबाईल आहे, B A B com एम कॉम झालेले असतील ते बँकिंगमध्ये जातील, काही नॉन I T सेक्टरमध्ये झाले. आम्ही त्याचं विगतवारी करून त्या त्या कंपन्यांमध्ये त्यांना प्राधान्याने इंटरव्ह्यू देण्याचा आमचा प्रयत्न राहील.
जरी सिलेक्शन झालं
बाकीचे तीन चार ठिकाणी अप्लाय करू शकतो.
हो हो हो
एक कॅन्डिडेट.
एक कॅन्डिडेट, बरोबर.
तोच तोच.
आणि मी काय म्हणतो, सिलेक्शन झाल्यानंतर त्याला पाहिजे ती कंपनी चॉईस करते
झालं तर त्याला ऑप्शन राहील ना, दोन्हीकडे सिलेक्ट झालं तर ऑप्शन राहील त्याला.
हो हो हो.
सिलेक्शन नंतर.
समजा त्याला दोन किंवा तीन कंपन्यांनी सिलेक्ट केलं तर त्याला जी कंपनीचा ऑफर लेटर घ्यायचा आहे तो त्याचा अधिकार आहे. जी कंपनीने जास्त दिलं तो सर्व अधिकार. पण आपण पहिल्यांदा घेतोय, याच्यासाठी खूप मेहनत गेल्या काही दिवसांपासून आम्ही करतो आहोत. त्या सर्व कंपनींच्या टॉप मॅनेजमेंटशी बोलून, त्यांच्या एच आरशी बोलून आम्ही ते केलेलं आहे. आमच्या इथं व्यासपीठावर बसलेले सर्व सहकारी संजीवनी युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून आपण ते सर्व बोलवलेलं आहे. आमच्याबरोबर किरण रहाणे आहे आणि आमचे पवार सर आहे, या यांनी त्याच्यात विशेष मेहनत घेतलेली आहे. त्याच्यामुळं आपण ह्या कंपन्या येतील, त्यांना चांगला प्रतिसाद मिळाला तर निश्चितपणाने दरवर्षी आपण अशा स्वरूपाचे कंपन्यांना या ठिकाणी आमंत्रित करून आपल्या युवकांना रोजगार उपलब्ध करून देऊ शकतो. त्याच्यामुळं चांगल्या पद्धतीने सर्वांनी सहभाग घ्यावा हीच विनंती.